एक सामानिक सामूहिक उल्लेख करतो आणि सर्वसामान्य व्यासपीठ आणि ज्यांच्याशिवाय या मेळाव्याला खऱ्या ते आपण सर्व माझ्यावरती या पक्षावरती प्रेम करणारे आपल्या सर्वांच्या मनापासून त्या ठिकाणी स्वागत व्यक्त करतो आज मेळावा जरी त्यांना शिवसेनेचा असला तर मी तो आपल्याला समोर बसली अनेक पक्षांची माणसं मग त्याच्यामध्ये शरद पक्षाची माणसं असतील राष्ट्रवादीची माणसं असतील भाजपची माणसं असतील ही सर्व माणसं तुमच्या माध्यमातून मी जे काही समाजकार्य केलेलं आहे त्या समाजकार्यावरती प्रेम करून या ठिकाणी जबाबदारी उपस्थित राहिलेले आहेत की त्यांच्या देखील मनापासून या ठिकाणी कौतुक करतो तर भविष्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ठिकाणी होणार आहेत एक सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेतलेला व्यक्ती आमच्या कुटुंबाचं नाव करत असं व्हावं आणि मी शिक्षण घेतल्याकडून अनेक संघर्ष करत मुंबई जाऊन मला सिद्ध करायचा प्रयत्न केला परंतु त्यानंतर न पैसा आणि व्यवसाय करायचा अशी मनाशी चिद्ध मानली आणि व्यवसायाच्या माध्यमातून मी थोडासा यायला लागलो जसा जसं नाव रोपायला यायला लागेल तसं मी लोकांना मदत करत गेलो शेवटी दादा मी तुमचा कार्य करताय मी एका दहावीला असल्यापासून तुमच्या गाडीत बसत होतो दोन हजार चौदा साली मी दोन हजार चौदा तुमचं काम केलं त्यावेळेस माझी राजकीय परिपक्वता अजिबात नव्हती मी जाहीरपणाने मान्य करतो एकोणीस साली मी तुमच्या सोबत नव्हतो त्याही वेळेस वय पाहता मला राजकीय परिपक्वता नव्हती परंतु दोन हजार चोवीस साली मी आपलं काम करणं बारा मिनिट या ठिकाणी केलं परंतु हे होत असताना मी व्यवसायाच्या माध्यमातून ज्यावेळेस पुढे गेलो त्याच्या वेळेस लोकांची अडचणी समजून त्यांना मी मदत करण्याचा त्या प्रयत्न

उच्च प्रकार मी कसा पटतो आणि त्या ठिकाणी मला असं जाणवलं की आपला दादा खऱ्या आणि म्हणून मनापासून बाब करण्याचा मी प्रयत्न केला आणि हे करत असताना मला दादा त्याची व्यवसाय करत असताना राजकारणात जेवण्याचा संकेत होता परंतु दादा तुमच्या प्रेमाभूटी तुम्ही मला वेळोवेळी केलेली मदत या भागामध्ये जे काही प्रश्न सोडवायचे त्यासाठी तुमच्या माध्यमातून आणलेले विकास काढण आणि मी शेवटी पाठी पुढे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनापासून काम केलं परंतु हे सगळं करत असताना काही राजकीय क्षेत्र माझ्या बाबती घडली गेली आणि मी ज्या माध्यमातून लोकांची सेवा करत गेलो लोकांचे प्रश्न समजून घेत गेलो आर्थिक अडचणीतून ज्यांना ज्यांना एक मार्ग द्यायचा प्रयत्न केला लोकांना सगळं आता निस्तार्थपणाने मदत करत करू त्यासाठी विरोधकांनी मानव व्यवसाय कसा बंद होईल यासाठी देखील षडयंत्राला रस्त्या केलं सरकारने हॉस्पिटल सांगायचे या सर्व जनतेच्या आशीर्वादाच्या तुमच्या नेतृत्वाखाली दादा जर तुम्ही संदी दिली तर मिची परत नाही दादा जर मी नाही आज अनेक प्रश्न या भागामध्ये आपल्या सर्वांना भेट शकतात जातात मी आपल्या संघटनेच्या पुढे देखील जाणार नाही आपल्या सरकारमध्ये तर घ्यायला त्या सर्व ज्येष्ठ मंडळी सर्वांना या ठिकाणी जाहीर सांगू इच्छित होतो आणि या घटना तुमच्या माध्यमातून मी सुदृढ करण्याचा निश्चितपणाला प्रयत्न करेल आपण सर्वांनी जे काही आजपर्यंत दाखवले ते निश्चितपणाने मी पुढे अशा प्रकारचे घेऊन जात जाईल या संदर्भाचे जे मी विनंती झाली की जेवणासाठी आपण सर्वांनी आरोप त्या ठिकाणी बसायच्या नंतर पोलीस मंडळी त्या ठिकाणी